नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पितृपक्षासंदर्भात थोडी माहिती पाहणार आहोत. जसे की पितृपक्ष कधी चालू होणार आहे, पितृपक्षाच्या पंधरा दिवसांमध्ये काय करावे, काय करणे टाळावे, तसेच पितृपक्षाच्या थाळीमध्ये कोणत्या पदार्थांचा समावेश असावा हे आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर पितृपक्षातील पंधरा दिवस हिंदू धर्मात खूप महत्त्वाचे मानले जातात. या काळात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात असे मानले जाते. पितृपक्षात पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या शांती व तृप्तीसाठी श्राद्ध, पिंडदान व तर्पण असे धार्मिक विधी केले जातात. धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्ष दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येपर्यंत असतो. म्हणजे पितृपक्ष किंवा श्राद्ध सुमारे पंधरा दिवस चालते. तर जाणून घेऊया यावेळी पितृपक्ष कधी सुरू होणार आहे. पितृपक्षात पितरांचे श्राद्ध आणि दान केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. असे केल्याने पितरांचे ऋण फेडले जाते, त्यांना मोक्ष प्राप्त होतो, पूर्वज आनंदी होतात आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना सुख समृद्धीचा आशीर्वाद देतात असे मानले जाते. तर आता पाहूयात पितृपक्ष दोन हजार चोवीसची प्रारंभ तारीख आणि समाप्ती काय आहे ते. पंचांगानुसार पितृपक्ष भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत असतो. यावर्षी पितृपक्ष सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू होईल आणि दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सर्व पितृ अमावस्येला संपेल. सर्व पितृ अमावस्येला पितृमोक्ष अमावस्या आणि महालय असेही म्हणतात. तर आता पाहूयात पितृपक्ष चालू असताना कोणत्या नियमांचे पालन करावे. पितृपक्षात पंधरा दिवस कोणत्याही प्रकारचे तामसिक अन्न खाऊ नये. या दिवसांमध्ये ब्रह्मचर्य पाळावे, कारण पूर्वज पृथ्वीवर येतात आणि त्यांच्या घरीही जातात. या काळात नवीन कपडे, शूज आणि मेकअपच्या वस्तू, सोने, चांदी यासारख्या गोष्टी खरेदी करू नयेत. या काळात नवीन घरात गृहप्रवेश करणे टाळावे. पितृपक्षात मद्यपान आणि धूम्रपान करणे टाळावे. पितृपक्षामध्ये ज्योतिर्लिंगासारख्या प्र प्रमुख मंदिरांना आणि इतर आध्यात्मिक ठिकाणी जाणे टाळावे. या दिवसांमध्ये दागिने खरेदी करणे टाळावे. केस, नखे कापणे आणि मुंडन करणे देखील अशुभ मानले जाते. पितृपक्षात साक्षगंध आणि विवाह यांसारख्या कोणत्याही शुभ कार्यांचे आयोजन करणे अशुभ मानले जाते.
पितृपक्षाच्या थाळीमध्ये काय असावे ते पाहूयात. चणा डाळ वडे, उडीद डाळ वडे, अळूवडी आणि कांदा भजी, पाटवडी, तांदळाची खीर, कढी, दही भात, कुरडई, पापड असते. त्याचबरोबर भाज्यांमध्ये मेथीची भाजी, बटाटा भाजी, लाल भोपळ्याची भाजी, गवार, भेंडी आणि कारल्याची भाजी यांचा समावेश होतो. तसेच आपल्या पितरांना कोणते पदार्थ आवडायचे ते सुद्धा आपण बनवून ठेवू शकतो. पितृपक्षाच्या थाळीमध्ये कढी आणि तांदळाची खीर यांचे विशेष महत्त्व असते. मात्र पितृपक्षाच्या जेवणातील हे पदार्थ प्रांतानुसार आणि पद्धतीनुसार बदलतात. काही ठिकाणी कांदा लसूण विरहित स्वयंपाकही केला जातो. पितरांचे ताट वाढताना ही काळजी घ्यावी. पितरांसाठी ताट वाढताना सर्व पदार्थ उलट क्रमाने वाढावे. ताटात मीठ, लिंबू सर्वात शेवटी वाढावे. सर्व भाज्या एका बाजूला आणि चटण्या दुसऱ्या बाजूला व्हाव्यात. ताटाच्या मधोमध भात वरण ठेवावे. तसेच मध्यभागीच कढी आणि खीर ठेवावी. कोशिंबीर किंवा भातावर वरण वाढताना त्यांचा ओघळ इतर पदार्थांमध्ये येऊ देऊ नये. अशा पद्धतीने ताट वाढावे. पितर पुरणपोळीने तृप्त होतात. पुरणाच्या वासाने पितर तृप्त होतात. यामध्ये अनेक सत्व असल्यामुळे पुरणपोळी म्हणतात. पितृपक्षांच्या थाळीमध्ये वरण भात हमखास असतेच. वरण भात हे अनेक पौष्टिक घटकांनी भरपूर असते. पितृपक्षाच्या थाळीमध्ये तुम्ही वरण भात किंवा पुरीसोबत भेंडीची भाजी किंवा गवार बटाट्याची भाजी करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्या पितरांना जे पदार्थ आवडायचे त्यांचा आवर्जून थाळीमध्ये समावेश करावा. तर ही पितृपक्षासंदर्भातली माहिती तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकनचे बटन दाबल्यामुळे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद.